Dharashiv Kitchen आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे गावरान Khekdaychibhaji आणि ते पण चुलीवर. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे खेकड्याच्या नांग्या आबडधोबड टेचून घेतलेल्या आहेत, म्हणजे ह्याचा अर्क सगळा भाजीत उतरतो. आणि ह्या छोट्या नांग्या आहेत, ह्या आपण मिक्सरमध्ये बारीक करून ह्याचा अर्क काढणार आहे. खेकडे असे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत दोन तीन पाण्याने आणि ही भाजी मी चुलीवर बनवणार आहे. Khekdaychibhaji बनवण्यासाठी आपण वाटणाचं साहित्य पाहूया. दोन मोठे कांदे कापून घेतलेले आहेत, भाजून घेतलेले आहेत. एक वाटी खोबरं भाजून घेतलेलं आहे, धने घेतलेले आहेत भाजून, तीळ घेतलेले आहेत भाजून आणि टोमॅटो थोडेसे परतून घेतलेले आहेत. कोथिंबीर, लसूण आणि अद्रक ह्याची पेस्ट करून घेणार आहे. आता फोडणीसाठी साहित्य पाहूया आपण. एक टोमॅटो घेतलेला आहे कापून, काळं तिखट, लाल तिखट, तुमच्या चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, हळद आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता मी हे सगळं साहित्य मिक्सरमध्ये वाटणाचं साहित्य बारीक करून घेणार आहे आणि अद्रक, लसूण, कोथिंबीर पेस्ट वेगळी बारीक करणार आहे. ते छोट्या ज्या नांगे होते का त्या मिक्सर मिक्सरमधून मी बारीक करून घेतलेले आहेत. आता हे एक दोन वेळेस मी चांगलं फिरवून घेणार आहे अजून. आता ह्याचा सगळा अर्क मी गाळून घेणार आहे. ह्याच्यामुळे भाजी आपली एकदम खमंग लागते. टाकणार आहे एक वाटी तेल. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये टाकणार आहे एक कापलेला टोमॅटो. त्यानंतर टाकणार आहे वाटण, कांद्याचं खोबऱ्याचं आपण वाटण केलं, तीळ, धने त्याचं वाटण टाकणार आहे. आता हे वाटण आपण चांगलं फ्राय करून घेणार आहोत. सगळं एकजीव करायचंय आणि मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. वाटण टाकल्यानंतर आता टाकणार आहे अद्रक, लसूण, कोथिंबीर पेस्ट. चुलीवरची भाजी खेकड्याची एकदम छान अशी खमंग खायला लागते. तुम्ही नक्की एकदा करून पहा माझ्या पद्धतीनं. त्यानंतर टाकणार आहे काळं तिखट, लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि हे सगळं आणखीन एकदा सगळं एकजीव करून घेऊया. तुम्ही बघू शकताय मसाला आपला चांगला फ्राय झालेला आहे. आता टाकणार आहे स्वच्छ असे धुवून घेतलेले खेकडे.
आणि हे सर्व साहित्य एकदा चांगलं परतून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय मस्त असं आपलं परतून झालेलं आहे सर्व साहित्य. आता टाकणार आहे गरम केलेलं पाणी. पाणी गरम करूनच टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही. तुम्ही बघू शकताय भाजीचा कलर. ज्या छोट्या नांग्या होत्या त्याचा आपण अर्क काढलेला आहे, तो मी अर्क टाकत आहे आता. तुमच्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहे. आता दहा मिनिटं मी झाकून ठेवणार आहे. दहा मिनिटात आपली Khekdaychibhaji तयार होते. दहा वीस मिनिटांनी बघू शकताय आपण मस्त अशी आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. वीस मिनिटं मी ठेवले होते हारावर, तरी पण अशी भरपूर आलेली आहे. चुलीवरची खमंग अशी खेकड्याची रस्सा भाजी आपली तयार झालेली आहे. बघू शकताय कलर पण किती छान आलेला आहे. तयार झालेली आहे आपली चुलीवरची गावरान खेकड्याची खमंग अशी रस्सा भाजी. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.